Axiom four या मोहिमेअंतर्गत भारताचा अंतराळवीर शुभांशु शुक्लासह चार अंतराळवीर आज आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचतील. या चार अंतराळवीरांना घेऊन जाणारं प्रक्षेपण यान काल दुपारी बारा वाजून एक मिनिटांनी यशस्वीरित्या अवकाशात झेपावलं होतं. आज संध्याकाळी साडेचार वाजता हे यान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाशी जोडलं जाईल. शुभांशु शुक्ला यांच्या रूपानं तब्बल एक्केचाळीस वर्षांनंतर भारतीय अंतराळवीर अंतराळात गेला असून यापूर्वी राकेश शर्मा हे अंतराळात जाणारे पहिले भारतीय होते. शुभांशु शुक्ला यांच्यासोबत या मोहिमेत नासाच्या माजी अंतराळवीर पेगी व्हिटसन, पोलंडचे स्लावोज आणि हंगेरीचे टिबोर कापू यांचा समावेश आहे. या मोहिमेत नासासह भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचंही मोलाचं योगदान आहे. या प्रक्षेपणासाठी स्पेस एक्सचं फाल्कन नाईन रॉकेट आणि ड्रॅगन स्पेसक्राफ्ट वापरलं गेलं. हे चारही अंतराळवीर सुमारे साठ प्रयोग करणार आहेत. भारताची जान्हवी डांगेती दोन हजार एकोणतीसमध्ये टायटन्स अंतराळ मोहिमेवर.